दहा दिवसापूर्वी अजितदादा भाजपच्या घोटाळ्याची फाईल ओपन करणार, भाजपच्या घोटाळ्याची फाईल लवकरच जनतेसमोर आणणार असं विधान करतात आणि तेराव्या दिवसाला अजितदादांचा अपघात होतो. इतका जोरदार आवाज, इतका स्पष्ट बोलणारा नेता आणि तो पण सभागृहात बोलणारा नेता म्हणजे संजय राऊत. एक तरी मित्र असा असावा जो आपल्या पाठी खंबीर उभा राहील. मग ईडी असो, सीडी असो, कितीही पाठी लागो, मग ते जेलमध्ये जाण्यासाठी काय होईना, परंतु मी साथ सोडणार नाही असा मित्र म्हणजे एक संजय राऊत. स्पष्ट बोलणारा, धडाडीचं विरोधक काय असतो, विरोधक किती तुटून पडला पाहिजे, विरोधकांनी कशी बाजू मांडली पाहिजे याचं स्पष्ट उदाहरण म्हणजे संजय राऊत. शिंदे गट फुटला आणि ठाकरे एकटे पडले. संजय राऊत नावाचा एक असा नेता, एक असा मित्र की ज्याने कधीच कोणत्याही परिस्थितीत मग तुम्ही माझ्या पाठी ईडी लावा, नाहीतर अजून काही लावा, नाहीतर मला जेलमध्ये टाका, नाहीतर फाशीवर चढवा, मी मी एक शिवसैनिक आहे, मी उद्धव बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, मी बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक आहे आणि मी उद्धव साहेबांनी केलेल्या माझ्यावर उपकारांचा, ज्यांच्यामुळे मी राजकारणात आलो, ज्यांच्यामुळे मला हे नाव मिळालं, त्या नावाला मी कधीही गद्दारी करणार नाही, कधीही कोणत्या आमिषापुढे झुकणार नाही, कधीही कोणत्या पक्षाच्या कोणत्याही आमिषापुढे, कोणत्याही ईडीपुढे, कोणत्याही सीडीमुळे मी झुकणार नाही आणि मी उद्धव ठाकरेंची साथ सोडणार नाही असं स्पष्ट बोलणारा हा नेता म्हणजे संजय राऊत. आपल्याला माहिती आहे, आता सभागृहात सुद्धा त्यांनी ठाम अप्रत्यक्षरित्या भाजपवरती हा आरोप केल्याचं आपल्याला पाहायला मिळाला आहे. संजय राऊत सरळ म्हणाले आहेत की दहा दिवसापूर्वी एक फाईल ओपन करणार होते ajitpawar, परंतु तेराव्या दिवशीच त्यांचा अपघात झाला. मग हे कुठेतरी संशयास्पद आहे असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. परंतु उद्धव ठाकरेंची साथ देणारा हा मित्र नक्कीच राजकारणातील खरा हिरा आहे का? तुम्ही कमेंट्स करून मला नक्की सांगा.